राज्यभरामध्ये 14 जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्यात. पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं दिली जातात. तर शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी विद्यार्थी आणि पालक दुकानांमध्ये गर्दी करताना दिसत आहेत. शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानं काही दुकानदार दरवर्षीप्रमाणे फक्त शैक्षणिक वर्ष सुरू असताना विद्यार्थी आणि पालकांना शैक्षणिक साहित्य योग्य दरात उपलब्ध करून देत आहेत. यावर्षी ब्रँडेड वह्यांच्या विक्रीमध्ये मागील वर्षापेक्षा किमती कमी झालेल्या आहेत. मागील वर्षी डझनमध्ये 2 ते 3 रुपये वाढ होती, तर यंदा वह्यांमध्ये 2 ते 3 रुपयांनी भाव कमी झाले असल्याचं शैक्षणिक साहित्य विक्री करणाऱ्या दुकानदारांनी सांगितलंय.
ते घ्यायला येत आहेत. तर आपल्याकडे काय काय विक्रीसाठी काय आहे?
आपल्याकडे क्लास वन कंपनीच्या वह्या आहेत, नवनीत आहे, क्लासमेट आहे. रेग्युलर जे क्लासमेट आणि नवनीतला जे डिस्काउंट चालू आहे मार्केटला ते 20 ते 25% आपण MRP 20-25% देतो आणि डझनला अजून एक्स्ट्रा 20 एक रुपये कापून देतो. आणि आपण जास्त करून क्लासमेट, क्लास वन या वह्यांवर फोकस करतो. त्याचे पेजेस नवनीतपेक्षाही चांगले आहेत आणि त्याच्यावर आपण 40% ऑफ देतो. 35-40 म्हणजे A4ला 40, ते साईजनुसार A4 घ्यायचे, नोटबुक घ्यायचे, रेग्युलर घ्यायचे, लॉंग बुक घ्यायचे, या हिशोबाने आहे. पेजेस नवनीतपेक्षाही चांगल्या क्वालिटीचे आहेत आपल्याकडे. दरवर्षी लावतो आपण. यंदा गेल्या वर्षी मार्केटला पेपर रेट वाढला होता, रॉ मटेरियल, त्याच्यामुळे वह्यांचे रेट थोडे जास्त होते. यंदा 20-30 रुपयाचा फरक पडलेला डझन मागे.
म्हणजे यावर्षी भाव कमी झालेले आहेत.
हां, भाव म्हणजे डझन म्हणजे गेल्या वर्षी जो भाव होता समथिंग आता 300 रुपये डझन आहे, ती 270, 280 असं झालेलं आहे. आपण एक्स्ट्रा डिस्काउंट डझनला करून देतो 10-20 रुपयाच्या, म्हणजे ते साईजनुसार राहतं, 100 पेजेस का 200 पेजेस यानुसार. आता अप्सरा पेन्सिल जे मार्केटला विकतं 60 रुपये, 65, 55 रुपये पाकेट विकतात, आपण ते 50 रुपये विकतो. जे गोल्डेक्स पेन आहे, सेलो पेन आहे, ते 25 रुपये पाकेट असं रेग्युलर 22 रुपये विकतं, आपण ते 20 रुपये विकतो. म्हणजे मार्केटपेक्षा आता समजा 1000 रुपयाचे साहित्य घेतलं तर आपल्याकडे 80-100 रुपयाचा थोडा फरक पडतो.
फरक पडतो.
पण ते बी कंपनीच्या डिपेंडवर आहे. आता नवनीत आहे, त्याला 35%, 30% आम्हाला देतं, तर आम्ही 20-25% कापून देतो दुकानदार म्हणजे कस्टमर.
अच्छा. आपल्याकडे कुठल्या कुठल्या 100 पेजीपासून तर
100 पेजेस आहे आपल्याकडे. म्हणजे आता काय झालं, 100-200 रेग्युलर कोणतेच येत नाही. जे रेग्युलर पेज आहेत ते जे आम्ही सांगतो 192 समथिंग A4मध्ये 60 पेजेस, 72 पेजेस, 140 पेजेस, 152 पेजेस असे येतात आता वह्या. असं. आणि आपल्याकडे क्लासमेट कंपनीचे आहेत, नवनीत आहे, ऑल कंपन्यांच्या वह्या आहेत ज्या मार्केटला चालतात ते.